वाई शहराच्या सर्वांगीण विकासासाठी वाई नगर परिषदेची पहिली विशेष सभा शुक्रवारी सकाळी नगर परिषदेच्या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात पार पडली. नवनिर्वाचित नगराध्यक्ष अनिल सावंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेली ही सभा शिस्तबद्ध, पारदर्शक, स विकासाभिमुख ठरली. सभेचे कामकाज थेट डिजिटल स्क्रीनवर पालिकेच्या प्रवेशद्वारावर प्रक्षेपित करण्यात आले होते. त्यामुळे नागरिकांना सभेचे थेट प्रक्षेपण पाहण्याची संधी मिळाली. या हायटेक पद्धतीमुळे पालिकेच्या पारदर्शक कारभाराचे सकारात्मक प्रतिमा निर्माण झाली. सभेत शहर विकास योजनेअंतर्गत न्यायालयासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणे, कृष्णा नदीच्या तीरावरील दुर्गंधी नष्ट करण्यासाठी दलदलीचे भाग बुजवणे, नाना नानी पार्कमध्ये लेझर शो आणि सोलर लाईट बसवणे, परशुराम मंदिर परिसरात रॅम्प आणि पायऱ्या बांधणे आदी प्रस्तावांना एकमताने मंजुरी देण्यात आली. ही कामे हरित लवादाच्या नियमानुसार केली जाणार आहेत. पालिकेच्या दोन शाळा इंग्रजी माध्यमातून सुरू करण्याचा तसेच शाळेनंतरच्या वेळेत विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि अकॅडमी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. शहरात नो पार्किंग झोन, एकेरी वाहतूक, सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, बेशिस्त वाहने उचलण्यासाठी क्रेन व्हॅन घेण्यासाठी मान्यता देण्यात आली. वाई शहराच्या हद्दवाढीच्या प्रस्तावाला सभागृहाची मंजुरी मिळाली. हरित लवादाने घातलेल्या पंचवीस लाख रुपयांच्या दंडाबाबत नगराध्यक्ष अनिल सावंत यांनी तेवढ्याच रकमेचा निधी नदी सुधार योजनेसाठी मंजूर करून घेण्यात आल्याची माहिती दिली. मुख्य अधिकारी संजीवनी दळवी यांनी सभागृहाच्या मान्यतेशिवाय कोणताही खर्च केला जाणार नाही असं स्पष्ट केलं आहे. या सभेस उपनगराध्यक्ष घनश्याम चक्के, ज्येष्ठ नगरसेवक भारत खामकर, संदीप जावळे, विजय ढेकाणे, प्रसाद बनकर, संग्राम पवार यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते.